आज मंत्रिमंडळाने आय सी सी वर्ल्ड कपमध्ये भारतीय महिलांच्या चमूने वर्ल्ड कप जिंकून जी दैदिप्यमान कामगिरी केलेली आहे त्याबद्दल मंत्रिमंडळाने अभिनंदनाचा प्रस्ताव पारित केलेला आहे त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रातल्या तीन खेळाडू ज्याच्यामध्ये स्मृती मानधना आहे जिच्यामध्ये जिमेमा रॉड्रिक्स आहे ज्याच्यामध्ये राधा यादव आहे या तिन्ही खेळाडूंचा सत्कार हा राज्य सरकारच्या वतीनं केला जाईल आणि आपल्या धोरणानुसार त्यांना कॅश प्राईज देखील त्या ठिकाणी दिलं जाईल आणि सर्वपरीने त्यांनी जो काही या ठिकाणी भारताची मान उंच केलेली आहे त्या संदर्भात सर्व प्रकारे त्यांचा सन्मान करण्याचा निर्णय आज आपण घेतलेला आहे त्याचप्रमाणे पुढच्या काळामध्ये जेव्हा शक्य असेल त्यावेळी ही टीम संपूर्ण टीम ज्यावेळेस मुंबईमध्ये असेल त्याच त्या टीमचाही सत्कार आम्ही निश्चितपणे करणार आहोत आज राज्य मंत्रिमंडळाने आपलं जे महात्मा फुले आरोग्य योजना आहे या योजनेच्या अंतर्गत तेराशे आजार आतापर्यंत अधिसूचित आपण केले होते आज जवळपास त्याच्यामध्ये वाढ करून तेवीसशे नव्याण्णव नौ, म्हणजे चोवीसशे आजारांकरता आपण त्या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत मान्यता दिलेली आहे किंवा आता चोवीसशे म्हणजे तेवीसशे नव्याण्णव आजाराकरता पाच लाखापर्यंतचा सगळा खर्च हा सर्व नागरिकांकरता या योजनेच्या अंतर्गत केला जाईल आणि काही आजार असेही चिन्हित केलेले आहेत की ज्यामध्ये अधिकचा खर्च आहे असे जे आजार आहेत त्याही आजारांमध्ये चिन्हित आजारांमध्ये दहा लाख किंवा त्यापेक्षा जास्त खर्च देखील देण्याचा निर्णय हा राज्य सरकारच्या वतीनं घेण्यात आलेला आहे यासोबत अनेक आजारांचे जे पॅकेजेस आहेत हे आता नवीन रेटने म्हणजे काही ठिकाणी आपण जवळपास दुप्पट रेट केलेला आहे त्यामुळे देण्याचा निर्णय केला आहे यामुळे हॉस्पिटल्सची मागणी देखील मोठ्या प्रमाणात पूर्ण होणार आहे आणि महाराष्ट्रातल्या गोरगरिबांना पूर्णपणे त्या ठिकाणी मोफत आणि चांगल्या पद्धतीचा उपचार मिळण्याच्या संदर्भातला मार्ग खुला झालेला आहे काल परवा जी काही आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्याच्या माध्यमातनं जी काही मृत्यूची घटना झालेली आहे अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे एकीकडे काही भागांमध्ये वाघाच्या माध्यमातनं आणि विशेषतः या भागामध्ये तर बिबट्याच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात अशा प्रकारच्या घटना घडत आहेत मुळात एक अंदाज असा आहे की जवळपास तेराशे बिबट त्या ठिकाणी आता पूर्ण म्हणजे पुणे जिल्हा असेल लगतचा नगर जिल्हा असेल या सगळ्या भागांमध्ये आज त्यांचं विचारण चाललेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी आता आम्ही केंद्र सरकारशी चर्चा करतो आहोत आता माझं प्राथमिक बोलणं आलं आणि मी आता परत केंद्रीय वनमंत्री मोदयांशी चर्चा करतो आहे यासंदर्भात वळसे पाटील साहेब देखील माझ्याकडे आले होते वळसे पाटील साहेबांनी देखील त्या ठिकाणी अतिशय गंभीरतेनं हा सगळा मुद्दा मांडलेला आहे आणि आम्ही केंद्र सरकारला विनंती करणार आहोत की एकीकडे एक हे बिबटे जे आहेत हे काही प्रमाणात पकडून आणि ज्या ठिकाणी रेस्क्यू सेंटर्स आहेत त्या ठिकाणी ते देण्याची आम्हाला त्यांनी परवानगी द्यावी आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात स्टरलायजेशनचा प्रोग्राम हा देखील जे काही प्रचलित धोरण आहे त्या धोरणाप्रमाणे केंद्र सरकारची परवानगी घ्यावी लागते तशा प्रकारची परवानगी आम्हाला घ्यावी द्यावी कारण आता जो काही आपल्याकडे जंगलाचा किंवा बाकी जो एरिया आहे त्याच्या तुलनेत ही संख्या मोठी झालेली आहे आणि म्हणून स्टरलायझेशनचा देखील एक प्रोग्राम आतामुळे घेण्याच्या संदर्भात आम्हाला त्यांनी परवानगी द्यावी आणि अर्थातच ज्यावेळी एखादा बिबट हा नरभक्षी होतो त्यावेळी आवश्यकता असेल तर त्याला पुट डाऊन करण्याची पण परवानगी दिली जाते तर अशा सगळ्या परवानग्या त्या ठिकाणी केंद्र सरकारने द्याव्या अशा प्रकारची मागणी करून आम्ही त्यांच्या मदतीने हा जो काही आता एक प्रश्न निर्माण झालेला आहे हाही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत असं आहे की एकवीस प्रकल्पाचा काल मी आढावा घेतला आहे जे राज्यातले आणि एम एम आर रिजन मधले महत्वाचे प्रकल्प आहेत या प्रकल्पांमध्ये जी काही आपण नियोजित तारीख दिलेली आहे कंप्लिशनची त्यापेक्षा जे प्रकल्प आता मागे पडलेले आहेत त्याच्या कंत्राटदारांनी आपण बोलवलं होतं काही अडचणी कंत्राटदारांनी देखील सांगितल्या त्या अधिकाऱ्यांना सांगून आपण सोडवायला लावल्या काही ठिकाणी कंत्राटदारांचं काम स्लो होतं त्या ठिकाणी त्यांना आपण तंबी दिलेली आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये जनरेशनल प्रोजेक्ट होऊ नये अशा प्रकारची त्या ठिकाणी मी सांगितले पाच पाच सात सात दहा दहा वर्ष प्रोजेक्ट चालतात हे आम्हाला मान्य नाही प्रोजेक्ट वेळेत कम्प्लीट झाले पाहिजे या दृष्टीनं वॉररूमच्या रूमच्या माध्यमातनं त्याचं टास्क वाईज आम्ही डिव्हिजन केलेलं आहे प्रत्येक टास्कला किती वेळ लागणार आहे त्या त्यासंदर्भातला निर्णय केलेला आहे आणि प्रत्येक टास्कचं मॉनिटरिंग कोण करेल अशा प्रकारची जबाबदारी देखील आपण फायनल केलेली आहे आणि त्यासोबत ज्या काही अडचणी येतात त्या दूर करण्याची यंत्रणा देखील आपण तयार केली आहे